तुम्ही खरं तर तीन महिने आधीच ठरवलेलं की काँग्रेसला मतदान करायचं, बीजेपीच्या विरोधात मतदान करायचं. आणि जो धीर तुम्ही मला दिला ना, जी हिंमत तुम्ही मला दिली ती मी कधीच विसरू शकणार नाही. हे चारसो पार चारसो पार म्हणत होते, एकीकडे तुम्ही मला धीर देत होता आणि गावोगावी म्हणजे मोहोळमधली प्रत्येक वाड्या वस्त्यावर मी गेली. तुम्ही त्रेचाळीस डिग्रीमध्ये पण एवढे गरम होतं, एवढं ऊन होतं, पण दुपारी पण मी ज्या गावात जायची तिथे तुम्ही मला प्रतिसाद द्यायचा. ह्याच्यापेक्षा तेव्हाच माझ्या मनात ठरलं की मी जिंकली, कारण का तुम्ही ठिकठिकाणी बाहेर आलात, मला प्रतिसाद दिलात, मला आशीर्वाद दिला, मला धीर दिला, मला हिंमत दिली. नाहीतर लढणं अवघड होतं. ह्यांनी मोदीला आणलं, योगीला आणलं, गडकरींना आणलं, अजून बऱ्याच लोकांना आणलं आणि खूप लोकांनी येऊन इथे काही लोकांनी उघड साथ दिला आणि काही लोकांनी आतमधून साथ दिला, त्यांचे पण मी मनापासून आभार मानते. तुम्हाला माहितीये तुम्ही कोण आहात. आणि काही लोकांनी काही पर्वा वगैरे काही नाही, बिनधास्त वन साइड. हे खरं त्रेसष्ट हजार म्हणजे वन साइडच, कोणाला वाटलं नव्हतं असं मतदान केलं. काही गावांमध्ये नव्वद नव्वद टक्के मतदान झालं. आणि म्हणून हा विजय हा माझा नाही आहे, हा विजय तुमचा विजय. माझी तर कॉलर टाईट झाली, पण तुमची पण आता कॉलर टाईट व्हायला हरकत नाहीये. बिनधास्त जगा, बिनधास्त अधिकारी आल्या त्यांना सांगा की आमचा खासदार आहे, आमचं काम झालं पाहिजे. दहा ते दहा वर्ष दहा वर्ष हे तुम्ही करू शकला नाही. मला माहिती आहे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची काय हालत झालेली ते, दबावाखाली तुम्हाला काम करावं लागलं. पण आता ते दिवस दम दाटी दबावाचे दिवस गेले, आता लोकशाहीचे दिवस आले आणि नाकावर टिचून आले. जे चारसो पार बोलणारे त्रेसष्ट हजाराचा लीड मोहोळनी दिला, आता माझ्यापेक्षा जास्त रुबाब तुमचा वाढला आणि म्हणून प्रत्येक काम हे तुमचं झालं पाहिजे. मी तुम्हाला शब्द देते की ज्या गावात मी इलेक्शनच्या वेळेस आली त्या प्रत्येक गावात, प्रत्येक वाड्या वस्त्यावर मी आता येणार आहे तुमचे आभार मानायला. आणि एकटी आणि एकटी नाही येणार, अधिकाऱ्यांना घेऊन येणार तुमचं काम करायला. कारण का ऋण जर फेडायचे असतील तर ही कामं करणं महत्वाचं आहे. मग कुठे सभा मंडप, कुठे रस्ता, कुठे नाला, कुठे पाणी, हे सगळी कामं आपल्याला करायची. मी मनापासून आभार शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट आणि राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या गटाचे मानते. जिकडे काँग्रेस कमी तिकडे शिवसेनेची हमी होती आम्हाला. आणि बऱ्याच ठिकाणी मला माहिती आहे आमचे बूथ एजंट नव्हते, मला फोन आले, तिथे तिथे शिवसेनेने आम्हाला साथ दिली. सीमाताई, दीपक दादा, तिथे तिथे तुमची लोक होती, तिथे तिथे तुमची फळी होती, त्यांनी पण खुन्नस काढला. एवढा उद्धव ठाकरे साहेबांवर अन्याय झाला तर शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे सगळ्यांचं मतदान एकत्र झालं, म्हणून तो त्रेसष्ट हजार आणि जे पडद्यामागून काम करत होते त्यांचा पण गट ह्याच्यात सामील झाला, त्यांचे पण त्याच्यामुळे हा, हा लीड त्या ठिकाणी वाढला. आणि म्हणून आज शब्दरूपात मी तुमचे आभार मानते, पण कामाच्या माध्यमातून पण शंभर टक्के प्रत्येक गावोगावी मी येऊन तुमची कामं करणार. नाही केलं काम, कान धरून खाली बसवा, हा तुमचा अधिकार आहे. काही महिन्यापासून तुम्ही तुमचे अधिकार विसरलेला आहे, आता ते पुन्हा तुम्हाला आठवण करून देते, हा तुमचा अधिकार आहे. लोकप्रतिनिधींनी काम नाही केलं तर हातात छडी घेऊन आमच्या पाठी लागा, कान धरून खाली बसवा, तुमचा अधिकार आहे. हो, आम्ही आमदार खासदार तुमच्यामुळे निवडून येतो. आज तुम्ही मतदान केलं नसतं तर मी आली नसते. आज एवढे वर्ष साहेबांनी, साहेब एकमेव खासदार जे लागोपाठ निवडून आले, बीजेपीचे कोणत्याही खासदाराला दुसरा टर्म मिळाला नाही, तो तुमच्यामुळे शिंदे साहेबांना मिळाला, म्हणून तुमचे मनापासून आभार मानते. आणि शेवटी कामाची पावती, हे भाजपची लोक आली आणि आपल्यामध्ये जात पात धर्म ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला, पण हे ध्रुवीकरण करणारे सारी अयोध्या पण जिंकू नाही शकले. आपल्या लोकांनी दाखवलं, आपल्या लोकांनी दाखवलं की जातपातीवर तुम्ही आमची विभाग.